सुटला सुटला शहापूरकरांच्या मैदानातला एक दुसरा एक बैल मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय, कोण करतोय? एक नंबरचा मानकरे आड्याला घरचा साज आहे, त्याच्या शेजारी राजा आहे आणि पर्याल रुद्रा आणि रुद्रा आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली दोन गाड्यामध्ये.
मागच्या गाड्या बघा.
मैदान गाजवलं आणि आड्याल पळाला. बबलू चाचाचा काल दोन फेर पळून आज तिसरा फेरा असा राजा.
काय घडलं?
लढत झाली शेवटच्या क्षणी चलाकपणा कामी आला असं दिसायला लागलं.
कसं आहे?
पड्याला होता बबलू चाचा वेचल्याचा आणि आड्याला होता 86-032 लांब लचक उसाचं कांडख असा हा अक्कू ड्रायव्हर आपसिंगचा शेवटच्या क्षणी बैलांची शिफ्टी उचलली आणि निकाल घेतला. आहेत. घ्या दोघच घ्या.
हो या इकडं.
नाही नाही घ्या.
हा क्वार्टर फायनल वाले चला या इकडे. क्वार्टर फायनल वाले
वर या. बैलगाडी कमिटी आपली वर या, चला पाठदिशी.
क्वार्टर फायनल वाले इकडे या. क्वार्टर फायनलचे बैलगाडी मालक चला या स्टेजच्या समोर पटकन. हा निकाल काढेपर्यंत आपल्याला या ठिकाणी बक्षीस दिलं जातंय.
बक्षीस वितरणासाठी जे जे आपल्या दानशूर व्यक्तिमत्वाने आपल्याला हे बक्षीस दिलंय त्या सर्वांनी तो उपस्थित राहायचं आहे. या या लवकर या बैलगाडी.